पुन्हा एकदा हॅलो दुसऱ्या माझ्या माय बापांना आणि माझे प्रतिस्पर्धी शाहीर मित्र विकास विकासाम लांबोर यांच्या अनासा जागा परत फेडची शेषी सकत बुर बाबांचं माझ्या नाव त्यांनी घेतलं अस आणि म्हणून काय जीव भीव घ्या जातील गुवा इकडे तलाव आली बघा त्यांना धरून ठेवा नाही तुमच्यासारखा प्रतिस्पर्धी आम्हालाही पाहिजे आणि म्हणून शायरांनी सुंदर कार्यक्रम तुमच्या समोर सगळ्यांसमोर ठेवला मी माझ्या पद्धतीने दुसरी वारी समोर साजरी तुमच्या चरणावर ठेवतोय म्हणायचं आहे काय लक्ष फक्त बोलता बोलता माहिती <laughs> आहे का आय हॅव टू तुम्ही चीट घे बोलले बोलले तुमचं आहेत म्हणून फक्त बोलायचं ना ते एम पी एस सी गेलेले असतील मी साधा बारावी सायन्स काय असेल तुम्हाला हा पण आपला कार्यक्रम कडक असतो आणि माझा समोर त्याच्या शब्दावर पक्ष असतो आय हॅव हो टू ची तू ची आणि नंतर चला अशा चुका होत असतात आणि म्हणून म्हटलं की बुवा आजचा पेपर सोपा नाही हे उगाच म्हटलं नाही मी निश्चितपणे सांगतो नवीन पोरो दोन्ही आहे आशिष विडमकरच्या नंतर गोलकी पट्टू ज्यांनी आज त्याच्यानंतर त्याच्या पश्चात जी धुरा सांभाळतात दोन्ही नवीन पोरं नौकी आहे अजून वटाव मिसून उत्पन्न नाही व दूध पिढ्या वट पिलं तरी दुधी एवढे लागणार पोरं अकरावी आम्ही कोणाला भीत नाही कच्चा दूध पीत नाही डोंगर का पा आमचे जे आहेत तेच आमच्यात वाजवतात उच्ण बैर आम्ही आणत ना तीन चार आहेत सांगे सांगते आणखी सोहमला तुम्ही बघितलं मादेला तर अजून तुम्हाला कळेल सतीतला पोरग वाजवतोय सांग माझं ऐकून घे गणेश्या श्रधा बरीचशी मंडळी मित्रांनो आहेत बक्षीस आहेत भाषण नाही बोलणार राशन देतो राशन फुगट देत। मोदी सरकार हा म्हणून म्हणून लोकांनी शेती सोडली नको फुगट राशन भाषण द्यायला काय नेते पण का देत आहे मग मी दिलं तर काय देत मोठं नवं म्हणून आणि कसं सुपारी घेतली तेवढं आम्ही दुपारी देणार जेवढी घेतली सुपारी तेवढं आम्ही देऊ दुपारी म्हणायचं काय शिवकांची फरमाइश आहे तीनशे रुपयांचं भांडदार पार्तोषिक काय म्हणत आहे ओके ओके म्हणून अक्षय साठी दोनशे रुपयांचं पारतोषिक म्हणायचं काय मला फोन करा थोडा वेळ आहे मला माहिती आहे बावीस अठ्ठावीस जागी साडे दहा वाजायला पंधरा मिनिटात बारीक पंधरा मिनिटात भुवा नक्की देणार पाहिजे असाल काय मिनिटात विचारलं विचार रहा किती आहे इतक्या घेणारी परत ते ना नामाचा तो को

धक्क्या पाऊला नाही आधी धक्क्या तुल वा पई आणि हे मी काय म्हणतो मी तुमच्यासारखं शीघ्र कमी नाही तुम्ही म्हणता हे गोवा म्हणतात मला मी एक मिनिटात लगेच लिहितो मी एक गावा गेला दोन चार दिवस लावतो कारण आपल्या गाण्यामध्ये कोणाची माई नावी आपल्याला चूक काढायची म्हणून मी दोन दिवस घेतो पण दोवा तुमचे हुशार आहे त्याच्याबद्दल मला निश्चितपणे लगेच टाइम नाही हा, हा, लावतो बक्षीस पुन्हा एकदा या ठिकाणी दही दादांच्या बद्दल काय म्हणतोय कोणाची देणी नाही फुकटवाणी कोणाची देणी फुकटवाणी नाही गायचं कोणाची देणी फुकटवाणी नाही गायचं विचार कसा बरोबर लावलाय विषय मी असे विषय देतोय आणि म्हणून मला जो विषय आता मी बोलणं दिलाय इंद्राची अहिल्याची आणि गौप ऋषीची कथा सगळ्यांनी गायली असेल मी जरा वेगळं गातोय कारण कोराला मित्रांनो तेव्हा त्या इंद्राला शाप मिळाला त्याला जन्म मिळाला मोराला मोराला संभोग करण्याचा अधिकार नाही तो लांडोरीचे ओ लांडोरे तुम्हाला कुणीतरी म्हणता कसे बाय काय मी काय मी मोर गायला तुम्ही लांडोर गायची मी कुत्री मी कुत्रा गाणार तुम्ही कुत्री गायची तुम्ही कुत्रा नाही गायचा मी गाढव गाणार तुम्ही गाढवीन गायची मी कोंबडा गाणार तुम्ही कोंबडी गायची मी बकरी गाणार तुम्ही परवा म्हणतो बोखट गा याला शक्ती तुला याला म्हणतात मी काय बोललय मोराला विषय गायलाय तुम्ही लांडोर शास्त्रात मला दाऊन लप्पाची शब्दास अडकवलंय तुम्हाला आज, आज असा घड लावलाय तुम्हाला तुम्ही तलावपालीतल्या निश्चितपणे मासाव तुम्ही या तलावपालीतला आज तुम्हाला गळ लावलाय तुम्ही लांडोर ऐकवायची मला शब्द म्हणतोय ब्रह्मनिष्ठ सद्गुरु सदा घराणे गुरुवरीय शिरशाहीर विठोबा साळवी यांचे नवीन शिष्य नितीनजी गोरवले गाव कोहिना तालुका खेळ जिल्हा रत्नागिरी दादांच्या माध्यमातून दोनशे रुपयांचं बहारदार करते धन्यवाद मागच्या बोल बारी तुम्ही आलो होतो म्हणजे मी ओळखतोय ऐका रूप बदल मी घरात शिरला गौतमाने म्हणून याला दिला या हे शाप पडले सांगलायच ना आज सोडायचं नाही सो लांबोरे ला शेट्टीच्या मोराला मोराच्या शेट्टी लांबोरी असते गोआारी त्यांचं नाव लांबोरे असेल म्हणून पुढचा विषय का लगेच लगेच लगे। लगे। इथूनच घ्या अवनी त्याची मोहनी झालेला आहे फक्त दोन मुकडे दोन मुकडे पाच लागले लगेच मला माहिती आहे उकडला गेल काली तुझे हरी हरी चुड्या माझे बाबा मामा अरे फसवलं तिला फसवलं तिला त्यासाठी सुवासिनीला फसवलं सिनि लाइ हाथ जो अघु हर्ष उत लग्न मुंज वारसे वाढदिवस इतर समारंभासाठी आणि लग्न कार्यासाठी गोवाना बोलवा लग्नाची गाणी खूप सुंदर गातात गोवा बरोबर ज्याचं आहे ते त्याला द्यायलाच पाहिजे बाकी लोक विडंबना करत असतील पण जी वाडा प्रथा किंवा जी जुनी गाणी जपण्याचं काम शहराने निश्चितपणे केले आणि म्हणून ऐका वा जेवणाची जेवणाची सोय आहे गाणी संपल्या होत काय <laughs> बोलणार नाही आणि बिन बोलणार आहेत ते माझ्याकडे ऐका जेवणाची याषद कॅटर यांच्या माध्यमातून म्हणायचं का बघा लगेच लगेच लगे नका मित्रांनो मागे सांगितलं भाषण देण्यापेक्षा राशनची व्यवस्था सरकारनं केली पाहिजे आज फुकट मिळत आहे पण मित्रांनो त्यामुळे बैल आपण सगळ्यांनी विकून टाकल्या पण जेव्हापासून सरकारने कायदा केला आणि बैल शर्यतीला बैलगाडा शर्यतीला ज्यावेळेस सरकारने परमिशन दिली तेव्हापासून लोक बैल तरी नि, निदान गुरुवासर पाळायला लागली त्यामुळे आपल्या हिंदू धर्माशी सुद्धा निश्चितपणे त्याच्यामध्ये आपली वाह आहे निश्चितपणे आणि त्यामुळे बैलांच्या बैलांना निश्चितपणे नगरने किंमत आली एखादा बैल जर एखादी स्पर्धा मारतोय तर तो, तो निश्चितपणे पंधरा लाख वीस लाख या किमतीमध्ये विकला जातो आणि म्हणून दर फक्त दोन मिनटं मला माहिती आहे मला माहिती आहे तुमची काय कहाणी आहे तर म्हणून आणि सुंदर विषय गेल्या वर्षी गेल्या वर्षी आमची भारी झाली साखरमध्ये सुंदर विषय त्यांनी बैलगाडा शर्ती शर्तीचा त्यांनी दिलेला आहे मी सुद्धा विषय तसाच देतो काय म्हणायचं आहे बघा फक्त आम्ही कार्यक्रमाची सांगता येतो म्हणायचंय काय कार्यक्रमाची सांगता म्हणायचंय काय चाल त्यांनी दिली रत्नागिरीत निर्भिड बाळा त्या बैलाला चालवला एक चॉकी असॉकी आणि त्या बैलाचा स्टॅमिना वाढवण्यासाठी त्या घोड्याला पळव जातो त्याच्याबरोबर लक्षात घ्या शर्यतीचा विषय सांगू सांगून किती हरली माती सांगून या ये

सचिन दिसत होता असं तुम्हाला सचिन बुवा दिसणार आणि म्हणून वेळेचं बंधन राखून कार्यक्रम करतोय तुम्ही सुद्धा राखावं आणि पहिली दुसरी फेरी संपवत तुम्हाला दुसऱ्या क्षेत्राची शुभेच्छा देतो